आता सध्या स्वयंपाक करते बघा. स्वयंपाक म्हणजे मटकीची मटकी डाळ भात केला होता, मटकी करते बघा. मटकी सुकी मटकी हिरव्या मिरचीची करते. तर या सर्वांनी खायला मस्तपैकी. इकडून कसं होतं हलतंय लय तिथं. मटकी टाकते, इकडून काढते व्हिडिओ जरा थोडंसं असं मागे तिथं इकडून असा व्हिडिओ. या सर्वांनी जेवायला. माझी मटकीची रेसिपी एकदम मस्त असते, हिरव्या मिरचीची खूप छान लागते. कुठं आपण प्रवासात वगैरे खातो का नाही तर छान लागते मटकी, मस्त लागते. टोमॅटो भरपूर टाकायचा, कांदा भरपूर टाकायचा, मटकी सुकी मटकी छान असते. आणि अशी भाजली का नाही असं सगळं वरती येतं बघा, फलपाटा त्याचं चांगले धुवून घ्यायचे खळखळ बेसिनला. हे असे फलपाटा वरती निघतात ती टलपार हे असे सगळी खळखळ खळखळ. ओ गराणी, आ
माझं पार्सल पडलं, पार्सल पडलं.
काय पडलं कुठं?
हं.
उचलून ठेव वर की बाबा रिटर्न करा, याचा याचा पिकअप करा.
नाही ना, मला भीती वाटते.
उचलून ठेवू ना, कुठं पडले तिने दिन धक्का ठेवून गप्प बस. काही स्वयंपाक करायला लागलं का नाही लुडबुड लुडबुड पुरगी करते लय लय वैताग देते, लय दिदी वैताग देते लय चाखरी.
कुठे ते पडलं? मला लय भीती वाटते.
आता दिन धक्का घरात काय भूत आहेत बाई आपल्या, म्हणती भीती वाटते आहे का? घरात काय भूत आहेत का, माणसं आहेत का नाही ती भीती वाटायला का जनावर आहे ती? होय का दिद्या?
भूत आहे का?
ही चिटकीन आली रे आली बघायचं काय बी बघायचं. टक टक टक
मी
अशी लेकरं घरात असली का नाही लय वैताग येतो काय बी म्हणा.
मी करेছে.
दिन धक्का ठेवून गप्प बस म्हण ना बावळट. चल इकडं. मिरची आहे तिथे तिखट लागली ना दिन तडाखा ठेवून. ऐकलं तर बरं, नाही तर दिन धक्का. मग तुम्हाला दाखवते कसली सुंदर बघा हे होती बघा. हो का
टेस्टी झाली मॅडम.
लय टेस्टी झाली मॅडम,
गाई थोडी थोडी टेस्टी झाली गाई.
भाजली की टेस्टी झाली लगेच. सकाळी अशी भाजून घ्यायची, सगळं वरची ती टलपार येतात ना ती सगळी धुवून काढायची मस्तपैकी. आणि तुम्हाला सांगते
उडा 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 सगळे.
लय भारी लागते, इतकी सुंदर हिरव्या मिरचीची लागते ना, त्यात खोबरं अद्रक टाकायचं, लसूण मिरच्या आमच्या मिरच्या लई झणझणीत आहे त्या बघा, झणझणीत म्हणजे बोलूच नका, लई तिखट मिरच्या आहे त्या गावाकडच्या. हा कशी करते, हिला तडका दिला पाहिजे का नाही? तुम्हाला दाखवते बघा, टी व्ही चालू आहे, फॅन चालू आहे, आणि ही कशी इकडं इकडं तिकडं हिंडती या. हिला चांगली चिचली पाहिजे का नाही असलीला. हा लय सुंदर वास सुटलाय, मस्त आली बघा, मस्त मटकी झाली.
आमची मस्त मस्त चटणी झाली आणि असं पॅक करा.
चांगली अशी भाजून घ्यायची. थोडंसं तेल कमीच पडलंय बघा, बाई थोडं तेल टाकते हिला, थोडंसं कमीच पडलंय तेल, वर नाही टाकलं तरी काय नाही, तेल थोडंसं कमीच टाकलेलं, पण वाईस झणझणीत असले ना तेलकट थोडंसं भारी वाटतं वाईस थोडंसं.
थोडं मी गिफ्ट गिफ्ट काढली आणि असं असं मग करू मग मग असं मग पाणी टाक्या मग मग करायचं.
काय माणसाच्या जीवनात आहे, खाऊन पिऊन मरायचं, असंच नाही मरायचं, खायचं मस्त पैकी मरायचं,
मग
तसं नाही लवकर. चांगली अशी भाजून घेतली थोडी आता हळद टाकायची बघा अशी.
मग म्हणजे गार गार
या सर्वांनी लाईव्हवर चला मटकी डाळ भात चपात्या खायला, चपात्या लाटायच्यात गरम गरम.
मग म्हणजे बसू.
काय आम्ही दोघीच आहे, शिळे भाकरी खात्यात सासूबाई, आम्ही दोघे खातो. ही सोड,
आणि तुम्हाला बिलो
अशी सगळी धुवून घेतलेली आहे, अशी मटकी टाकायची.
खाली
दाखवते तुम्हाला, थांबा.
आता ती थोडस झालेलं
हा मसाला आहे बघा, तो मसाला असा वरतून टाकायचा. गपकी दिदी, दिदी गपकी दिदी, डिशीत देऊ का तुला घेऊन?
या दिवशी.
हा तुला डिशीत मटकी ती खात बस खाली बसून, येड्यागत करू नको बघ, नाहीतर हो लय मारेल मी, त्रास दिला तर मला. हे असं मॅगी मसाला आहे बघा, मसाला म्हणून भेटतो, तो टाकायचा. वास बघा कसा सुटला, एकदम धमधमीत धमधमीत चमचमीत झणझणीत. आता माझ्या पुरीला ना मी ही मटकी देते जरा डिशीत, थांबा जरा तुम्हाला दाखवते. अशी वाईस मरतून मटकी मीठ टाकायचं थोडंसं, खराट लय नाही करायचं. चल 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 इकडं. बघा तिला आता मटकी देते डिशीत होतं तर येड्यागत कशी करा जरा. ए ती घेऊन जा पळ चिंगो.
मम्मी
जरी पार्सल उचल पाडलेलं, तिचं पार्सल काल आलेलं होतं बघा, तिला मी ड्रेस मागवलेला दिदीला आमचा. तर काय झालं, लय टाईट ड्रेस आहे, मग म्हणलं जरा लूजच घ्यावा नाही का, असं थोडासा गळगळीत आपला वाटते अंगाला. तुम्हाला दाखवते. हाय क्या आप क्या आप क्या म्हणजे आता आता तुम्हाला कशी दिसते काय माहित लाईव्हवर. आता अशी ही मटकी एकदम मस्त आणि टेस्टी मटकी आहे बघा, भारी आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं असं, थोडंसं घ्यायचं पाणी, थोडंसं असं वरतून टाकायचं आणि बारीक गॅस करून झाकून ठेवायची. बारीक गॅस करायचा आणि झाकून ठेवायची. अजून थोडंसं पाणी टाकावं असं वाटतं. लय नाही मी पाणी टाकत बरं का, पचपचीत नाही करत. तुम्हाला दाखवते बघा. शिजाय पाहिजे बाय, कर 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 माझ्या मग म्हणतं खाते द्या अर्धे वर्धे नेहमी अर्धे. Excuse me. असं ठसका उठते लय तिखट झाले, त्याच्यामुळे लय काम असतात बघा लेडीजला, काय करायची कामं. मी बारामतीतनं बोलते बघा, मी बारामतीतनं बोलते. या सर्वांनी जेवण करायला. आता फॅन खाली जाते, गरमीने जीव गेला माझा गॅस समोर. स्टिक माझी कुठं गेली काय माहित, लांबून धरायला. बघा आमच्या इथलं वातावरण तुम्हाला दाखवते बघा, पाऊस पडून गेला आता. बघा पाऊस पडून पाऊस पडून गेलेला आहे. आणि पाय असं जे दुखतोय ना, उभं राहिलं की दुखतोय जास्त, लोड आला की दुखत असेल. वजन काय कमी आहे का माझं? बघा तुम्हाला दीदी दाखवते कशी खाती बघ. तुम्हाला माहिती आहे का आमच्या घरात फळं नेहमी असतात, म्हणजे आम्हाला फळं आवडतात, फळं नेहमी असतात. हो का, केळी आहे का, दिसलं का? केळी आहे, ड्रॅगन फ्रूट आहे, ॲपल आहे, हे आलू बुखार आहे. कोणाला आवडत असेल तर या खायला. आता मी सकाळपासून लय खाल्ल्यात आलू बुखार, मला लय आवडतात. आणि हे ॲपल आहे बघा, इकडं ॲपल आहे, इकडं ड्रॅगन फ्रूट आहे, केळी आहे, आहे का? फळं लय असतात आपल्या बघा, आम्ही फळं खातो सारखे, नेहमी फळं असतात आमच्यात. दिदे सांडू नको, नीट बस. आता हाय बारामती सेव बाबा, पुरीला लावलाय टी व्ही आहे का?
नाही का? रॉ पेट्रोल लावलाय पुरीला, बसली बघत ती. मी घरात स्वयंपाक चाललेला माझा, जिरा राईस भात केला, डाळ भात डाळ भात झाला, जिरा राईस झाला आमचा. आणि आता आम्ही बसलेलो आहे बघा. आता मी फोडणी देऊन आली त्या ह्याला. आणि आता म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढा. सकाळी व्हिडिओ खूप सुंदर आमचा झालेला आहे, शॉर्ट्स व्हिडिओ. माझ्या चॅनेलला लाईक करा सगळ्यांनी, स सॉरी व्हिडिओला लाईक करत जावा. चॅनेलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब प्लीज करा, सपोर्ट करा माझ्या चॅनेलला. न्यूच आहे मी, त्याच्यामुळं प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला सर्वांनी. आणि विशेष म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ फार फार आवडतील. हिंदी बोलती हूँ लेकिन क्या होता है मालूम है, इधर सब हम मराठी लोग हैं ना, इसकी वजह से मराठी बोलना पड़ता है भैया. ज़्यादातर हिंदी इधर नहीं चलती, मराठी ही चलती है बारामती से. और दूसरी बात यह है कि मेरे को कोई किसी ने सब्सक्राइब नहीं किया तो अ, मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए, प्लीज़ सपोर्ट कीजिए मेरे चैनल को. आपको बहुत बहुत अच्छे अच्छे वीडियो दिखने दिखेंगे. कॉमेडी वीडियो मेरा चैनल है, दूसरा कोई नहीं, कॉमेडी बस कॉमेडी चलता रहता है. मेरी बच्ची और मैं निकालती वो मेरे हस्बैंड भी निकालते वो आ, मतलब चैनल जो है ना हमारा दीदी की करामती, उसी को जाके आप देखिए, मेरे बहुत सारे व्हिडिओज है उस पे. कोणी लाईक केलं नसेल त्यांनी त्यांनी प्लीज लाईक करत जावा माझ्या व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि मस्तपैकी जेवण करा या महाराष्ट्रीयन पद्धतीचं वरण भात, मटकीची भाजी, चपाती, भाकरी. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय. स्वस्त राहा, मस्त खा.
Bye bye.
Bye bye कर.
लाईक करा मराठीवरनं, शेअर करा, लाईक करा मराठीवरनं.
Thank you so much Abhishek, subscribe KIA ना मेरे चैनल को, thank you so much. अभी मेरे फॉलोअर्स मतलब सबस्क्रायबर माझे चार हजार झालेले आहेत. आता थोड्या दिवसात पाच हजार होतील, मग मला खूप छान वाटेल. मला गोल्डन बटन येऊ द्या माझ्याकडे, किंवा सिल्वर आलं तरी लय झालं माझ्यासाठी. गोल्डनची काही गरज नसली तरी चालेल, पण सिल्वर बटन मला येऊ द्या, त्याच्यासाठीच माझे प्रयत्न चालू आहेत बघा. मुझे सिल्वर बटन ही आना चाहिए, गोल्डन नहीं आए तो कुछ कोई बात नहीं है, लेकिन सिल्वर. मैं हाउस वाइफ हूँ, दूसरी बात मतलब बोल रही हूँ, मैं हाउस वाइफ हूँ, मैं कोई जॉब वगैरह नहीं करती, हाउस वाइफ ही हूँ. इंस्टाग्राम भी यूज़ करती हूँ, रॉयल साक्षी मेरा इंस्टाग्राम है. हाय. आपलं बघत मेरा म्हणजे काय बोलते, तुम्हाला कुणाला जरी आवडलं तरी सगळ्यांनी लाईक करा, नेहमी लाईक करा, सबस्क्राईब करत जावा. आणि विशेष म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आम्ही असं कुठं बाहेर गेलो की पहिल्यांदा व्हिडिओ काढतो की चला आपल्या इथलं काय छान विशेष आहे तर दाखवावं लोकांना. आणि रात्री पण इतकं सुंदर होतं ना, काय होती रॅली मला काय माहीत नव्हती, पण होती काहीतरी. पण तरी पण मी त्यातनं शूट काढलं लाईव्हवर, थोडं का होईना आपलं काढलं, म्हणलं टाकावं जाऊ दे. खूप सुंदर तबला वाजवत होता तो माणूस आणि मला खूप आवडलं. मी म्हटलं चला आपल्याला आवडलं म्हणलं बाकीच्यांना पण आवडेल, चला व्हिडिओ काढावा म्हणलं एक छोटासा. त्यावेळेस मी व्हिडिओ काढलेला होता बघा.
मस्त व्हिडिओ होता. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता. Bye bye.
Bye bye.
Bye bye म्हटलं तरी कसं काय पण झालं नाही का?